गावाच्या गल्लीबोळात रोजच्या सवयीप्रमाणे तो रात्री गस्त घालत होता. काठीवर ठणठण असा आवाज काढत तो हाका मारत होता. जागते रहो, जागते रहो असा काहीसा तो ओरडत होता. आजची रात्र मात्र काही वेगळीच भासत होती. आकाशात दाट काळे ढग सर्वत्र जमले होते. वाऱ्यात एक विचित्र आणि थंडगार झुळूक होती. जणू कोणी अदृश्य डोळ्यांनी त्याच्याकडे निरखून पाहत होतं. त्याच्या पावलांचा आवाज गल्लीतील शांततेत दुणावत होता आणि आजूबाजूचं वातावरण हळूहळू अधिकच भेसूर होत चाललं होतं. अचानक दूर नदीच्या काठाजवळ त्याला एक हलकीशी छटा दिसली. पावलं पुढे टाकून त्याने नीट पाहिलं तर एक अत्यंत सुंदर स्त्री नदीकाठून हळूहळू चालत येत होती. तिच्या अंगावर शुभ्र शुभ्र वस्त्र, केसांवरून थेंब झरत होते. जणू ती आताच नदीतून बाहेर पडली होती. चांदणं तिच्या चेहऱ्यावर पडून तिच्या रूपाला एक अलौकिक तेज देत होतं. तो रखवालदार क्षणभर थबकला, पण तिच्या रूपाने तो इतका मोहित झाला की त्याच्या तोंडून फक्त बापरे, किती सुंदर आहे ही एवढंच बाहेर पडलं. ती स्त्री हळूवार चालत होती. तिचे पैंजण वाजत होते. छम छम अशा पैंजणांच्या आवाजाने तिच्या प्रत्येक हालचालीने तो मंत्रमुग्ध होत गेला. नजरेसमोरचं सगळं विसरून तो तिच्या मागे मागे चालू लागला. जणू तिच्या सौंदर्याने त्याच्या डोळ्यांना जखडून टाकलं होतं. तिचे डोळे मोठे, काळसर, ओठांवर हलकसं हसू आणि तिच्या अंगावरून येणारा सुगंध, तो ना मोगऱ्याचा ना कुठल्या फुलाचा, तर एक वेगळाच मोहक पण थोडा गूढ असा. तो जागते रहो म्हणणारा रखवालदार आज पहिल्यांदाच आपलं भान हरपून त्या अनोळखी स्त्रीच्या मागे मागे चालत होता. तोच अचानक ती थांबली. चंद्रप्रकाशात तिचं रूप आणखीनच खुलून आलं होतं. शुभ्र ओलसर वस्त्र तिच्या अंगाला चिटकले होते. केस खांद्यावर उघडत होते आणि चेहऱ्यावरचं हसू जणू त्याला आणखीनच वेडं करत होतं. ती त्याच्याकडे पाहतच म्हणाली,
मी थोडा आधी नदीवर आंघोळीला गेले होते. मला आता एकटं पुढे जायची भीती वाटते. तुम्ही माझ्यासोबत येणार का?
तो रखवालदार क्षणभर थबकला. त्याने काठीवर टेकून विचारलं, पण तुम्ही या गावातल्याच नाही दिसत. इथे अशी कोणी बाई राहतच नाही. मग तुम्ही कोण आणि कुठून आलात? त्यावरती हलकसं हसली. तिच्या ओठांवरचं ते हसू जणू मधुर पण त्याचवेळी अनाकलनीय होतं.
मी गावाच्या बाहेर राहते. माझं घर इकडून थोडं पुढे आहे. तुम्ही येणार ना माझ्यासोबत? मला खरंच फार भीती वाटते अंधाराची.
तिचा आवाज इतका कोमल आणि मोहक होता की त्याचं मन वितळलं. त्याला आता जाणवलं की हा प्रश्न त्याने फार विचारू नये. तो हसतच म्हणाला, बरं चला, मी आहेच तुमच्यासोबत, अजिबात घाबरू नका. आणि मग तो तिच्यासोबत चालू लागला. गावाच्या गल्ल्या संपल्या आणि ते दोघंही गावाबाहेर आले. समोरून येणारा वारा आता अधिकच थंडगार झाला होता. जणू रात्रीच्या हवेत कुठल्या तरी अदृश्य उपस्थितीचा गंध त्यात मिसळला होता. पानं सळसळू लागली, झाडांच्या सावल्या रस्त्यावर नाचू लागल्या. रखवालदाराला हे सगळं बेसूर जाणवत होतं, पण त्याचं लक्ष तिकडे नव्हतंच. ते पूर्णपणे त्या सुंदर स्त्रीकडे खिळून राहिलं होतं. ती चालताना पैंजण वाजवत होती. रात्रीच्या शांततेत तो आवाज अधिकच ठळक होत होता. तो आवाज त्याच्या मनाला एका गूढ जाळ्यात खेचत होता. कधी डावीकडून कुत्र्यांचे लांबचे ओरड ऐकू यायचे, तर कधी वाऱ्याने एखाद्या वटवाघळाची पंख फडफड ऐकू यायची. आणि कधी कधी तर अचानक दूरवर कुठेतरी बाल रडण्याचा क्षीण आवाज आल्यासारखं व्हायचं. पण तरीही तो रखवालदार थांबला नाही. त्याच्या डोळ्यासमोर ती स्त्री आणि तिचं अलौकिक सौंदर्यच होतं. तो तिच्या प्रत्येक हालचालीकडे पाहून अधिकाधिक मोहित होत चालला होता. त्याच्या मनात एकच विचार सतत येत होता, ही स्त्री गावातली नाही तरीसुद्धा किती सुंदर आहे. असं रूप मी आयुष्यात कधीच पाहिलं नाही. पण असं वाटतंय जणू ती माणूस नसून एखादी अप्सराच आहे. तो हळूवार तिच्या मागे चालतच होता. गाव आता बरंच मागे पडलं होतं. रस्ता ओसाड झाला. आजूबाजूला अंधार आणि झाडांची दाटी आता वाढत गेली. पण त्याला याची जाणीवच नव्हती, कारण त्याची नजर अजूनही त्या सुंदर आणि गूढ स्त्रीच्या पाठमोऱ्या रूपावरच खिळली होती. रखवालदाराचं लक्ष फक्त तिच्याकडेच होतं, त्यामुळे किती दूर आलोय याची त्याला काही जाणीवच नव्हती. पण अचानक ती स्त्री थांबली. रखवालदाराने आश्चर्याने विचारलं, काय झालं? आलं का तुमचं घर? मी एवढा वेळ चाललो पण अजून गाव दिसत नाही. तुमचं घर नेमकं कुठे आहे? तेवढ्यात ती स्त्री डोकं खाली घालून मंद हसायला लागली. ते हसू सुरुवातीला मोहक होतं, पण हळूहळू त्या हसण्यात एक विचित्र अनाकलनीय थरकाप दडलेला जाणवू लागला. तिच्या खांद्यावरून ओले केस खाली लोंबत होते आणि तिच्या ओठांवरचं ते हास्य जणू नकळत त्याच्या हाडांमध्ये थंडी पेरत होतं. आता मात्र रखवालदाराच्या अंगावर काटा आला. त्याने पुटपुटतच विचारलं, हे काय, तुम्ही हसताय का? काय झालं नेमकं? ती काहीही बोलली नाही. फक्त त्या अंधाऱ्या रस्त्यावर तिच्या पैंजणांचा हलका आवाज आणि तिच्या हसण्याचा भेसूर प्रतिध्वनी ऐकू येत होता. त्याला अचानक जाणवलं, आपण गावापासून खूप लांब आलोय. तो मागे वळून पाहू लागला. गावातले दिवे, ते झोपलेले घरं, ओळखीच्या गल्ल्या, मागे काहीही दिसत नव्हतं. सर्वत्र फक्त मिट्ट काळोख पसरलेला होता. दाट झाडी आणि वाऱ्याने हलणाऱ्या फांद्यांचा भेसूर आवाज. आजूबाजूला शांतता इतकी दाट होती की त्याला स्वतःच्या श्वासाचा देखील आवाज मोठा वाटत होता. त्याच्या कपाळावर आता घाम दाटू लागला. आयला, हा काय प्रकार आहे? त्याच्या मनात आता शंका घर करू लागली. मी नेमका कोणाच्या मागे चाललोय? खरंच ही स्त्री आहे की काहीतरी वेगळंच? वातावरण अधिकच भेसूर होत होतं. वारा जोरात सुटला, झाडं करकरू लागली आणि कुठेतरी दूरवर घुबडाने कर्कश आवाज काढला. तो रखवालदार थरथरला, पण तरीही त्याची नजर तिच्या चेहऱ्याकडे रोखलेली होती. आता मात्र तिच्या डोळ्यातून एक विचित्र चमक झळकली आणि त्याला उमगलं की तो त्या जाळ्यात अडकला आहे. चंद्रप्रकाशात जे रूप तो आतापर्यंत पाहत होता ते मोहक सौंदर्य आता विकृत होऊ लागलं. तिचे डोळे लालसर, अगदी अग्निज्वाळेसारखे चमकू लागले. चेहऱ्यावरील तेज काळवंडून विद्रूप झालं. तिच्या गालावरून, कपाळावरून जणू काळपट शिरा बाहेर यायला लागल्या. ओठ जे काही वेळापूर्वी फुलांसारखे वाटत होते ते आता धारदार दातांनी भरलेले होते. रखवालदाराच्या तोंडून घाबरलेल्या आवाजात बाहेर आलं, क क क कोण आहेस तू? त्या क्षणी तिचा आवाजही बदलला. तो गोड आणि मोहक स्वर आता भेसूर, घोगरा आणि भयानक झाला होता. ती मोठ्याने हसली.
मला विचारतोयस कोण आहे मी? माझं नाव जाणून काय करणार? मला तुझा काळ ठाऊक आहे आणि आज तो आलाच आहे. रखवालदाराच्या कपाळावर थंड घामाच्या धारा वाहू लागल्या. तो थरथरतच म्हणाला, मी काय केलंय आणि माझा कसला काळ? ती हसतच पुढे आली. तिचे ते लाल डोळे त्याच्याकडेच खिळलेले होते. आज माझी रक्त प्यायची इच्छा आहे. गावात कोणाचा तरी बळी घ्यायचं मी ठरवलं होतं आणि माझ्या वाट्याला तू आलास. तुझं गरम रक्त माझ्या नरड्यात उतरेल तेव्हा मी या रात्रीचा आस्वाद घेईन. हे ऐकताच त्याच्या अंगावर शहारे आले. तो काठी घट्ट पकडून हळूवार मागे सरकला. आता वातावरणात वादळाचं रूप आलं होतं. झाडं हलू लागली. वाऱ्याने धुळीचे भुरभुरे सर्वत्र उडू लागले. ती राक्षसी स्त्री त्याच्यावर झेप घ्यायला सज्ज झाली. क्षणभर त्याला वाटलं आता मी संपलोच. पण कसंबसं धैर्य एकवटून त्याने काठी जोरात हलवली आणि मागे वळून जीवाच्या आकांताने पळ काढला. पायाखाली दगड, काटे, काटेरी झुडपं येत होती, तरी तो धडपडत धावत सुटला. त्याच्या मागे तिचं भेसूर हसणं रात्रभर घुमत होतं. ती पुन्हा मोठ्याने म्हणाली, पळ पळ, अजून पळ, पण माझ्यापासून सुटशील कसा? रखवालदार जीवाच्या आकांताने गावाच्या दिशेने पळत सुटला. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, मी जिवंत सुटलो तर आजनंतर पुन्हा कधीही गावाबाहेर एकटा पाऊल टाकणार नाही. तो श्वास घेत घेत गावाच्या मंदिरात पोहोचला आणि जमिनीवर कोसळला. पुजारी घाबरून त्याला उचलतच म्हणाले, अरे काय झालं तुला आणि एवढा घाबरून कुठून आलास? त्याने थरथरत्या आवाजात सगळं काही सांगितलं. नदीकाठची ती बाई सुरुवातीला किती सुंदर वाटली, पण नंतर तिचं ते रूप, तिचे लाल डोळे, ती हसली आणि मला म्हणाली, माझं रक्त प्यायचं आहे. मी कसाबसा पळून आलो. पुजारी बुवा, मला वाचवा. हे ऐकून पुजाऱ्याच्या डोळ्यात काळजी उमटली. तो हळू आवाजात म्हणाला, तू जिचा सामना केलास ती काही साधी बाई नाही, ती रक्तपिशाच आहे. ती अनेक वर्षांपासून त्या विहिरीजवळच राहते. अनेक लोकांना तिचा अनुभव आलाय. कित्येक लोकांना तिने मारून ठार केलं. बरं झालंच तू वाचून आलास, नाहीतर ती सहसा तिचा शिकार सोडत नाही. मी काही जुन्या कथांमध्ये ऐकलं आहे की काही लोकांनी तिच्यावर अन्याय करून तिला त्या विहिरीत मारून टाकलं होतं. त्या दिवसापासून तिची आत्मा शांत नाही. तिने रक्तपान सुरू केलं.
रखवालदार भीतीने थरथरतच म्हणाला, मग मी आता काय करू? ती पुन्हा आली तर? पुजारी उठून मंदिरात गेले. देवाच्या मूर्तीसमोरून एक नारळ आणि अंगाऱ्याचा छोटासा पुडा आणला. त्यांनी नारळ त्याच्या हाती देत सांगितलं, उपाय एकच आहे. जिथे तू तिचा सामना केलास त्या जागी हा नारळ फोडून ठेव. हा अंगारा तुझ्या कपाळावर लावून जा. तोपर्यंत ती तुला काही करू शकणार नाही. हा विधी केला की तिची छाया तुला पुन्हा कधीही दिसणार नाही. रखवालदाराने थरथरत्या हाताने नारळ आणि अंगारा घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो गावाबाहेर निघाला. त्या भेसूर जागी पोहोचल्यावर त्याच्या अंगावर पुन्हा काटा आला. वारा विचित्र वाहत होता, झाडं करकरत होती. पण त्याने धैर्य एकवटून नारळ फोडला आणि तिथेच ठेवून दिला. नंतर अंगारा कपाळाला लावून तो पुन्हा गावात परतला. त्या दिवसापासून मात्र त्याला ती रक्तपिशाच कधीही दिसली नाही. आजही गावकरी जेव्हा त्या गोष्टीवर बोलतात तेव्हा त्या रखवालदाराच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन कथेसह. धन्यवाद.